आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
गोत्रोच्चारा गोत्राचा उच्चार असेल तर माहीत काय म्हणायचा, नाही तर काश्यप गोत्र म्हणायचं. म्हणायचे गोत्र उत्पन्नेषु मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम यः शुभ दिन निमित्तेन मम हस्ते यः गंगा पूजन अहम करिष्ये. खाली सोडून दे. दुखार्ता वार्ता विघ्नाची दुर्वे दुर्वे प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर कुटके सुराची गंडी जळके माळ मुक्ता बळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न बरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ शोभरा पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना हे सदना संकटी वारवावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव ओम जय गंगे माता ओम जय गंगे माता जो नर तुमको.
तर खऱ्या अर्थाने अत्यंत भाग्यवान आहोत की अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या तीरावर आपलं शहर वसलेलं आहे आणि आढळा, म्हाळुंगी अशा नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. नदी ही खऱ्या अर्थाने अत्यंत पवित्र मानली जाते, कारण सर्व संस्कृती, जगातल्या सर्व संस्कृती ह्या नदीच्या काठी वसलेल्या आहेत. नदी म्हणजे जीवन असतं आणि म्हणून आपल्या प्रवरा नदीच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचं जीवन फुललेलं आहे. प्रवरा नदीच्या वर असलेलं भंडारदरा धरण हे इंग्रजांच्या काळात बांधलं गेलं. त्यानंतर याच प्रवरा नदीच्या ऊर्ध्व प्रवरा म्हणून जे निळवंडे धरण आहे त्याची निर्मिती आपल्या राज्याचे नेते माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेबजी थोरात यांच्या अथक प्रयत्नातून झालेली आहे. आणि त्यामुळे या प्रवरा माईने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अशी उन्नती घडवून आणलेली आहे. यावर्षी खूप चांगला पाऊस पडला. जुलै महिन्यातच धरण जवळजवळ भरत आलेलं आहे, भंडारदरा धरण भरत आलेलं आहे, निळवंडे धरण भरत भरत आलेलं आहे. त्याचप्रमाणे म्हाळुंगी आणि सर्व नद्या देखील प्रवरा नदी या ठिकाणी वाहत आहे. आणि त्यामुळे आपलं सर्व जनजीवन, केवळ मनुष्य प्राणी नाही तर सगळे जनजीवन हे अत्यंत आनंदी झाले, सर्व शेतकरी आनंदी झाले, प्रफुल्लित झालेले आहेत. आणि हा आनंद व्यक्त करण्यासाठी, ईश्वराचे आणि निसर्गाचे आभार मानण्यासाठी खऱ्या अर्थाने आज इथे मोठा जनसमुदाय आपला सर्व शहरातील ते उपस्थित राहिलेला आहे. आपण प्रवरामाईचे आभार मानतोय, निसर्गाचे आभार मानतोय, ईश्वराचे आभार मानतोय की त्यांनी खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने निसर्गाची कृपा आपल्यावर झालेली आहे. अशीच कृपा दरवर्षी होत राहो हीच मी या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या नदी ज्याप्रमाणे वाहत असते ती सर्वांना पाणी देते, ती कुठलाही भेदभाव करत नाही, व्यक्तीमध्ये करत नाही, पशु प्राण्यांमध्ये करत नाही. त्याप्रमाणे आपणही आपल्या जीवनामध्ये सर्व समाजातील सर्व घटकांना, जाती धर्माच्या घटकांना बरोबर घेऊन या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. सर्वांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने ईश्वराची पूजा असते. अशी पूजा करण्याचं सामर्थ्य प्रवरामाईने आपल्या सर्वांना द्यावं मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज आपण सर्व प्रवरामाई आणि म्हाळुंगी आई या नद्यांच्या पूजनासाठी, गंगा पूजनासाठी आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. खरं अतिशय म्हणजे खूप चांगला पाऊस मागच्या दोन तीन महिन्यापासून, म्हणजे मे महिन्यामध्येच पावसाळा सुरू झाला आणि खूप चांगला पाऊस या दोन तीन महिन्यामध्ये झाला आणि आपलं धरणं सर्व भरलेले आहे आणि नदीला खूप खूप पाणी जे आहे ते आलेलं आहे. तर पाण्याचं स्वागत, नदीचं स्वागत, आपल्या आईचं स्वागत आपण करत असतो, दरवर्षी करत असतो. आणि ह्या वर्षी सुद्धा आपण गंगापूजन केलं, म्हाळुंगी आईवरती पण केलं, प्रवरा माईवरती पण केलं. आणि खरंच जसं डॉक्टर तांबे साहेबांनी सांगितलं की खूप साऱ्या संस्कृती ज्या आहे ह्या नदी नदी काठी वसलेल्या आहे आणि तसंच एक सांस्कृतिक शहर आपलं संगमनेर शहर आहे आणि आपला संगमनेर तालुका आहे. आणि आपण सर्वजण देवाला मानणारे लोक आहोत. आपण सर्वजण प्रत्येक म्हणजे जण एकामेकाबरोबर एक साथ एकजूट असं राहत असतो. आपल्या संगमनेर शहराची ही ओळख आहे. जसं नदी आपल्या नदीकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. नदी एक इतिहास घेऊन वाहत असते. म्हणजे भंडारदऱ्यापासून सुरू केलेली ही नदी जेव्हा पुढे जाऊन समुद्रामध्ये पर्यंत पोहोचते. ती प्रत्येक गावचा इतिहास घेत ती पुढे जात असते, तिचे संस्कार, ती संस्कृती घेत ती पुढे जात असते. आज आपण त्या संस्कृतीचं, त्या नदीचं, त्या आईचं आज इथे पूजन केलेलं आहे. आज सर्व भाविक इथे आलेले आहेत. मी सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.